नांदेड दक्षिण जिल्हाध्यक्ष नियुक्तीला भास्करराव पाटील खतगावकरांचा विरोध. आमदार प्रतापराव पाटील चिखलीकरांनी याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे, पक्षश्रेष्ठीकडे खतगावकर करणार चर्चा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नांदेड दक्षिण जिल्हाध्यक्ष नियुक्तीला माजी मंत्री, माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकरांनी विरोध केला आहे. नांदेड जिल्ह्यात सध्या अजितदादा गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चांगले वातावरण असून ज्यांच्या नावाला या पदासाठी कार्यकर्त्यात विरोध असल्याची चर्चा असताना आपणच आपल्या पायावर धोंडा का घालून घ्यावा अशी खंत व्यक्त करत जिल्हाध्यक्ष पदाची निवड आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सर्वांना विश्वासात घेऊन निर्णय घेण्याचा आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांना भास्करराव पाटील खतगावकरांनी सल्ला दिला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आगामी निवडणुका फार महत्त्वाच्या असून याबाबत सर्वांनी गांभीर्याने लक्ष द्यावे. नांदेड दक्षिण जिल्हाध्यक्ष नियुक्ती संदर्भात पक्षश्रेष्ठीकडे चर्चा करणार असल्याचेही भास्करराव पाटील खतगावकरांनी बोलताना म्हणाले.
नियुक्त्या होत्या या संबंधी आमची प्रतापरावची बैठक मुंबईला झाली. आज सकाळी प्रतापराव ह्यावर चर्चा करण्यासाठी माझ्या घरी आले होते. आम्ही सकाळचा नाश्ता एकत्र केला. मला अतिशय दुःख आहे की प्रतापरावनं दक्षिणचं नाव काढलं नव्हतं, दक्षिणचं अनाऊन्स करायचं नव्हतं. मला त्यांनी लेखी मला म्हणाले होते की नाही दादा, तुम्हाला मी लेखी देतो, कोणाकोणाला अनाऊन्स करायचं. पण माझी आणि यांची चर्चा झाली होती, वरिष्ठांशी चर्चा झाली होती आणि दक्षिणच्या नावाबद्दल आम्हा दोघांचे एकमत होऊन वरिष्ठ निर्णय घेतला. म्हणून मी स्पष्टपणानं प्रतापराव, तर तुम्हाला सकाळीच बोलून, सकाळी तुम्ही वेगळ्या अर्धा तास बसला, चहा पाणी झालं आणि तुम्ही नांदेड शहराचं जाहीर करण्याचं मान्य केलं. तर माझ्याबद्दल त्याबद्दल माझ्या मनामध्ये हे आहे, याबद्दल वरिष्ठांशी चर्चा करेन. बाकी मला तुमच्या सगळ्या कामाबद्दल काही नाही. प्रतापराव, तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे काम करायला तयार आहोत. थोडंसं आम्हाला काही स्वातंत्र्य लागेल तसं क्या तुम्ही काय करायचं करा ना. तर सासूबाई मला विचारत नाही काय बाबा थोडंसं झाला, मुलाचं झाला की पेटला झाला तर मला विचारतो तसं. मग ते गोष्ट मला मुद्दाम करून मला ते लपून ठेवता येणार नाही. महत्वाचा विषय आहे की एक माझी नाराजी आहे, याबद्दल मी वरिष्ठाशी बोलेन. बाकी सगळे या ठिकाणचा आजचा जो कार्यक्रम झाला, एवढ्या मोठ्या संख्येने आपण सर्वजण आलात आणि मोठ्या प्रमाणात प्रवेशही झाला, तर प्रवेश झालेल्या सर्वांचं मी स्वागत करतो, पत्रकार मित्रांचं स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो आणि मी आपली सर्वांची परवानगी मागतो, कारण मला पाठीमध्ये त्रास आहे, मला जास्त वेळ बसता येत नाही. प्रतापराव, तुमची परवानगी घेतो. धन्यवाद.